झारखंडमधील जामतारा येथून मोठी बातमी समोर आली आहे. जामतारा आणि विद्यासागर स्थानकांदरम्यान अंदाजे बारा लोकांना ट्रेनने धडक दिल्याचे सांगण्यात येत आहे आणि आतापर्यंत दोन जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. अंधारामुळे किती जणांना जीव गमवावा लागला याचा नेमका अंदाज अद्याप समोर आलेला नाही. अंधारामुळे बचाव कार्यालाही विलंब होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेंगळुरू यशवंतपूर एक्सप्रेस डाऊन मार्गावर जात होती. दरम्यान लाईनच्या बाजूला टाकलेल्या गिट्टीची धूळ उडत होती. मात्र धूळ पाहून गाडीला आग लागल्याचा व त्यातून धूर निघत असल्याचा संशय चालकाला आला. त्यामुळे रेल्वे थांबताच प्रवासीही उतरले. या दरम्यान अप मार्गावर जाणाऱ्या ईएमयू ट्रेनची धडक बसून काही प्रवाशांचा मृत्यू झाला. पंतप्रधान मोदींनीही रेल्वे अपघातावर शोक व्यक्त केला आहे. झारखंडमधील जामतारा येथे झालेल्या अपघाताचे वृत्त ऐकून दुःखी झाल्याचे त्यांनी सांगितले. ज्यांनी आपले प्रियजन गमावलेले आहेत त्यांच्याबद्दल सहवेदना, जखमी लोक लवकर बरे व्हावेत अशी इच्छा, असेही ते म्हणाले. याबाबत रेल्वेचे म्हणणे आले की रेल्वेकडून आग लागल्याची कोणतीही शक्यता वर्तवण्यात आलेली नाही. अलार्म चेन खेचल्यामुळे ट्रेन क्रमांक बारा दोनशे चोपन्न थांबल्याचे सांगण्यात आले. तेवढ्यात दोन लोक रुळावर आले आणि त्यांनी मेमू ट्रेनने त्यांना चिरडले. रेल्वेच्या म्हणण्यानुसार आगीची कोणतीही घटना घडली नाही. ठार झालेले हे ट्रेनचे प्रवासी नव्हते असे रेल्वेचे म्हणणे आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी तीन सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. या प्रकरणी जामतारा उपायुक्तांचे म्हणणे आले आहे. ते म्हणाले, जामतारा येथील कालाझरिया रेल्वे स्थानकावर एक ट्रेन प्रवाशांच्या अंगावर धावली. काही लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. किती लोकांचा जीव गेला ही माहिती नंतर निश्चित होईल. वैद्यकीय पथक आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.